उमल त्या कळ्यांनी तमाल अलंकृत जैसे भ्रमरी तेथे होते आश्रित श्रीहरी रोमांच आभूषणांनी पुलकित तेथे लक्ष्मी कटाक्ष लीला तद्वत नित्य वर्षत मंगलाधिष्ठित लक्ष्मीची ती कटाक्ष लीला तद्वतच राहो मजवरी नित्य मंगला गुंजारव विकसित कमलावरी भ्रमराचे क्षीरकन्या अवलोकित असा असावा तोची कटाक्ष लज्जा युक्त प्राप्त होण्या मज धन वैभव निदरि दे देई शोभा सामर्थ्य देवाधिपती स लक्ष्मी देई आनंदत्या मुररिपू श्रीहरी स त्याच अत्यानंदी नयन कटाक्षाने तू क्षणिक पहावे मजकडे कृपा दृष्टीने आनंद कंद मुकुंद निद्रिस्त शेषावर लुब्ध त्या सौंदर्यावर तेच आनंद विभोर अर्धोन मिलित नयन करोतमला मला ऐश्वर संपन्न मधुदैत्याचा वध करी तो नील कौस्तुभ विभूषित श्रीहरी वक्षी शोभतसे इंद्रनीलमयी हारावली हृदयी त्या निर्मिते प्रेम कमल निवासिनी त्याच कमल निवासिनीची कटाक्षमला सदोदित कल्याणकारी असावी मजला तेजपुंज पुंज नील कैट भारी वक्षिविराजे श्रीलक्ष्मी विद्युल्ले ते परी ते साजे भार्गव्य भार्गव कन्या विश्वमाता परमपूजनीय मूर्ती करो सदोदित माझ्या कल्याणाची पूर्ती सागर कन्या लक्ष्मीचा मंदालस अर्धोन्मिलित दृष्टी प्रभाव आहे च खास मधुमर्दनकारी श्री हरि त्या हृदयी प्रथमच मदन समाविष्ट त्या लक्ष्मीचीच सौम्य दृष्टी करो मजवर हमेशा दयाद्र कृपा वृष्टि हे लक्ष्मी हरिप्रणयिनी तुझी दया अनुकूल पवन रूपी माया माएने करहा दुष्कर्मी उन्हा दूर त्यात दारिद्र्याने विषादग्रस्ताची भर कृपेसाठी आर्तमी चातक शिशु सहान तू मेघ वर्षावे धनरूपी जलधारा समान तुझी दयाद्र दृष्टी देण्या स्वर्गपत सक्षम असो इष्ट भक्त कोणी मंदवा अकार्यक्षम तुझी कृपा दृष्टी कमळांतरंगत कोमलात कोमलते समान हे पद्मासना देवी आता करी समृद्धी महान महालक्ष्मी तू वाग्देवता सृष्टी उत्पन्न काळी तूच वैष्णवी शक्ती पालन क्रीडेचे वेळी तू पत्नी सुंदर गरुड ध्वज भगवान विष्णूंची शाकंबरी प्रलय काळी चंद्रशेखर शंकराची गुरु त्रिभुवन भगवान नारायण त्यांच्या समवेतच तू विराजमान त्यांच्या यौवना कोमलांगी प्रेमी केला नमस्कार लक्ष्मीला श्रीलक्ष्मीला त्या श्री लक्ष्मी स रमणीयगुण महासागरा महासागरास जीदेते शुभकर्मा चे फल उत्तम वेदविद्या स्वरूप अशीति सर्वोत्तम नमस्काररतिरूपस्थितशुद्ध प्रेमानन्द माते स कमलसदनाथ असेजिचानित्यनिवास नमस्कार नानाविधिशक्तिरूप अधिष्ठितमाते स पुरुषोत्तमा च प्राप् प्राणप्रिय पत्नीस नमस्कार सर्व समृद्धी स्वरूप विद्यमान मातेस कमलकांती आरक्तवर्ण मुखप्रभा मुख प्रभा लक्ष्मीस नमस्कार क्षीरसागर संभुता सोम सुधा भगिनीस नमस्कार नारायणाच्या प्रिय अर्धांगिनीस पूज्य कमलाक्षी वंदने तुझ्या चरणीची नांदीच साम्राज्य समृद्ध संपत्ती इंद्रियानंदाची जडो छंद वंदनाचा तुझे मंगल चरण मिळेल मोक्ष वैभव होते पापहरण लाभे कृपा कटाक्ष विधीपूर्वक उपासनेला प्रसन्नता तुझी देते पूर्णत्व मनोरथाला त्या श्री हृदयेश्वरीचे गुण मी गा श्रीलक्ष्मीला मी अनन्यतेने भजतो कमलनिवासिनि हरिप्रियकान्ते धवलवस्त्रगन्धमाला तुला शोभते हे देवी लक्ष्मी कमलधारिणी सौन्दर्यवती वैभवप्रदायिनी प्रसन्नहोमजवरती जलनिर्मल स्वर्गगङ्गे चे स्वर्णकलशात धरुनी दिग्गज करिती अभिषेक तुजवरती नित्यदीनी सागर कन्याजी श्री श्रीहरीची गृहिणी तिला मी वंदितो प्रतिदिनी देवी श्रीलक्ष्मी पुंडरी श्री श्रीहरीची प्रियकांता तू महापूर करुणेचा मी अग्रगण्य दरिद्री आता मी गरीब तुझ्या दयेला योग्य आहे तू मजकडे आता कृपा दृष्टीने पाहे जे नित्यपठ ति हे स्तोत्र भगवती श्रीलक्ष्मी चे वेदत्रयी स्वरूपा त्रिभुवन माता वाडवी ऐश्वर्य तया पावती श्रेष्ठता सद्गुणे होती भाग्यवान विद्वानात् मिळेल त्यांना मोठा मान